श्री गणपती गजानन सिद्धिविनायक भगवान की गणपती बाप्पा ताड बाबा की, साई बाबा की, स्वामी समर्थ महाराज की, गजानन महाराज की, गुरुदेव दत्त महाराज की, भगवान श्री कृष्ण की, वीर बाबा महाराज की, नवनादेवी माता की, वेतोबा महाराज की, सातेरी देवी की, शांतादुर्गा देवी की, मंगेश श्री भगवान शिवशंकर की.
जय. मोरया. जय. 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 जय.
नमस्कार मित्रांनो, sarita che vlogs चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आणि नेहमीप्रमाणे आम्ही तुम्हाला आता घेऊन चाललोय प्रति बद्रीनाथ, खोपोली येथे प्रति बद्रीनाथ हे मंदिर आहे. तर ते तुम्हाला आता आमच्या बरोबर फिरून दाखवणार आहे. तर चला आमच्या बरोबर.
हे बघा, सुरुवात आपल्या बजरंग बलीनी होते.
एंट्री करतो तेव्हा लावले ना,
बजरंग बलीचं मंदिर आहे, मस्त मंदिर आहे.
तुळशी माता आहे, तिला वंदन करून. मंडळी चला चला, चढण आहे त्यामुळे दम लागतोय, पण नाही आपण मंदिरात आलेलो आहोत. बद्रीनाथ शनी महाराजांचं दर्शन होतं.
हे बघा, हे मंदिर बद्रीनाथ.
शनी महाराजांची मूर्ती सुद्धा आहे आणि त्यांची शिला शिलारूपातली सुद्धा मूर्ती आहे. शिलारूपामध्ये सुद्धा आहेत आणि शनी महाराज मूर्तीमध्ये सुद्धा आहेत. हे बघा, ओम शनी देवताय नमो नमः, ओम शनी देवताय नमो नमः. चला आता पटापट आपण जाऊया वर. आजूबाजूचा परिसर बघा, खूप सुंदर आहे मंदिर. आता आपण मंदिरामध्ये एंट्री करतोय. आपण आत आल्यावर ब्रह्मा विष्णू महेश यांच्या मूर्ती आहेत. परत उजव्या साईडला बघा
विष्णू.
विष्णू देवता आणि गणपती बाप्पा आहे. तर त्यांचं दर्शन घेऊन आपण बघा प्रति बद्रीनाथ आपल्याला इथे जवळपास दर्शन भेटते, तर दर्शन करून घ्या. मंदिराचं स्वरूप बघा. चला आता आपण ग्रुप मधून आलेलो आहोत, त्यामुळे चाललोत परत. परिसर बघा खूप छान आहे.
आली कुठून श्रीकानी टाळ धून आली.
मृदुंगाची सान लिये कुठून शिकाणी. करायला पाहिजे. मस्त आहे ना. एवढी मोठी कशी केली असेल ही मूर्ती, एवढी मोठी, बापरे. साईबाबांचं मंदिर सुद्धा आहे बघा छोटस, बद्रीनाथ मंदिराच्या आवारातच आहे. हे बघा, ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई
उभं तर मारलंच नाही यावेळी.
ओम साई ओम साई ओम.
ओम साई ओम साई हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम ओम साई ओम साई. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. ओम नमः शिवाय ओम. मंडळी, आताच आपण अ, प्रति बद्रीनाथ ह्या ह्या देवतेचं दर्शन घेतलेलं आहे. तर आता आपण <laughs> अ, चाललो आपल्या पुढच्या अ, दौऱ्यावर.
अरे सुनील हे, अरे साईबाबा.
तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या बरोबर तुम्ही या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. चला, बाय.